नमस्कार, bhajan bhakti with mauliमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज संत एकनाथ महाराजांचा खूप सुंदर असा भारूड सादर करणार आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पंढरीला जाते सूनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सूनबाई सांभाळ घरदार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. पंढरीला जाते सूनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सूनबाई सांभाळ घरदार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. हो, घरात माझ्या 100 साड्या, आहो घरात माझ्या 100 साड्या, भांड्या कोंड्याने भरल्या माड्या, आणि भांड्या कोंड्याने भरल्या माड्या. दारामध्ये उभी आहे मारुती कार, दारामध्ये उभी आहे मारुती कार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. पंढरीला जाते सूनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सूनबाई सांभाळ घरदार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. हो, दारात येईल भिकारी कुत्रा, दारात येईल भिकारी कुत्रा, टाकू नको त्याला तुकडा, आन टाकू नको त्याला तुकडा. तिथून आल्यावर घेईन समाचार, तिथून आल्यावर घेईन तुझा समाचार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. पंढरीला जाते सूनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सूनबाई सांभाळ घरदार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. हो, दारात माझ्या म्हैस गुणी, आहो दारात माझ्या म्हैस गुणी, खाऊ नको ग तूप लोणी, आन खाऊ नको ग तूप लोणी. तिथून आल्यावर घेईन तुझा समाचार, तिथून आल्यावर घेईन तुझा समाचार. बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार. बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. हो, घरात माझ्या किलोभर सोनं, अहो घरात माझ्या किलोभर सोनं, त्यात गुंतलं बाई माझं मन, आणि त्यात गुंतलं बाई माझं मन. त्याच्यामधला लेऊ नको चंद्रहार, त्याच्यामधला लेऊ नको चंद्रहार. बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार. बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. हो, एका जनार्दनी पंढरीला गेले, अहो एका जनार्दनी पंढरीला गेले, अर्ध्या वाटेतुनी माघारी आले, आणि अर्ध्या वाटेतुनी माघारी आले. तिथून आल्यावर घेईन तुझा समाचार, तिथून आल्यावर घेईन तुझा समाचार. बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार. बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. हो, बाई ग माझा भरलेला संसार. धन्यवाद.